नमस्कार, Daily Home Cooking Food आपलं स्वागत आहे. आज आपण मेथीची पालेभाजी बनवायची आहे. चविष्ट अशी मेथीची पालेभाजी बनवण्यासाठी सुरुवातीला आपण अशा प्रकारची फ्रेश मेथीची भाजीची एक जुडी घेऊन यायची. सर्वात आधी ह्या मेथीची पालेभाजी निवडण्यासाठी जी पिवळी पिवळी पानं आहेत ना, ती आपल्याला काढून टाकून द्यायची आहेत आणि ताजी ताजी हिरवी पानं, देठासकट कोवळी पानं आपल्याला घ्यायची आहेत. कारण का जशी कोवळ्या पानांमध्ये ताकद आहे तशीच देठांमध्ये सुद्धा ताकद असते आणि ही देठंसुद्धा आपण कोवळी असलेली घ्यायची आहे आणि जे कोवळी देठं तुटतात ते आपण वापरली तरी चालतील आणि जी कोवळी देठं तुटत नाहीत ती नाही घ्यायची. फक्त कोवळी पानं आणि हिरवीगार पानं आपल्याला मेथीची घ्यायची आहेत. ही साफ करून झालेली आहे मेथी, आपण ही स्वच्छ धुवून घेऊया. आपण पाहू शकता आम्ही ही मेथीची भाजी छान प्रकारे धुवून ह्या ताटामध्ये आम्ही घेतलेली आहे. ही बघा, फ्रेश अशी मेथीची भाजी आम्ही आज या ठिकाणी बनवणार आहोत. ही मेथीची भाजी स्वच्छ चांगली अशी धुवून घेतलेली आहे आणि ही धुवून घेतल्यानंतर आपण चिरायला घेऊया. बघा, अशा प्रकारे आपल्याला ही भाजी चिरायची असते. सर्व मेथीची भाजी चिरून झाल्यावर मी आपल्याला आहे ना एकत्रितरित्या दाखवतो की कशा प्रकारे ही मेथीची भाजी चिरली जाते. या विळीवरती आपण ना अशा प्रकारे ही मेथीची भाजी आहे ना चांगली अशी चिरायची. ही पहा, मेथीची भाजी चांगल्या प्रकारे चिरून आम्ही या ताटामध्ये घेतलेली आहे. मी जवळून दाखवतो कशा प्रकारे ही मेथीची भाजी आम्ही चिरलेली आहे. मेथीची भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी आम्ही दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून असे या बाउलमध्ये घेतलेले आहे. साधारणतः 1 ते 2 हिरव्या मिरच्या आम्ही बारीक चिरून या ठिकाणी वापरलेल्या आहेत. आणि चला तर मग आपण या हिरव्या मेथीच्या पालेभाजीपासून भाजी बनवायला सुरुवात करूया. गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये आम्ही 2 चमचे तेल टाकलेलं आहे. या तापलेल्या तेलामध्ये थोडीशी राई टाकायची आहे. कढईमध्ये आम्ही राई टाकलेली आहे. राई तडतडायला घेतलेली आहे. त्यामध्ये आपण जिरं टाकूया आणि मग त्यानंतर यामध्ये आम्ही बारीक चिरलेली मिरची घेतलेली आहे आणि त्याचबरोबर आम्ही कढीपत्ता सुद्धा कापून टाकलेला आहे. 2 बारीक चिरलेले कांदे यामध्ये आम्ही टाकत आहोत. हे आपण जरा परतून घेऊया. कढईमधील कांदा चांगल्या प्रकारे असा ढवळायचा आहे की ट्रान्सपरंट व्हायला पाहिजे. आपल्याला ह्याला लालूस तांबूस करायचा नाही आहे, ट्रान्सपरंट व्हायला पाहिजे हा कांदा. कांदा चांगल्या प्रकारे फ्राय झालेला आहे, आपण पाहू शकता. छान असा ट्रान्सपरंट सुद्धा झालेला आहे. यामध्ये आपण जरा अर्धा चमचा हळद टाकूया.
आणि मग जरा परतून घ्यायची, सगळ्या कांद्याला जरा हळद लागली पाहिजे. मग हा कांदा पसरवून घ्यायचा कढईमध्ये आणि मग आपल्या जवळ जी भाजी आहे ना, ही पहा, ती भाजी या कढईमध्ये ठेवायची आहे. चला, सर्व ताटामधील चिरलेली भाजी आम्ही कढईमध्ये ठेवलेली आहे. जरा ती हाताच्या साहाय्यानेच आपण जरा कढईमध्ये जरा पसरवायची थोडी थोडी. गॅस स्लो करायचा. जरा ही भाजी आळण्यासाठी 2 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. 2 मिनिटे झालेली आहेत, आपण झाकण उघडून पाहूया. भाजी फक्त आळण्यासाठी आम्ही झाकण ठेवलं होतं. चला, जरा चवीनुसार मीठ आपण यामध्ये टाकायचं आहे आणि मग जरा ढवळायला घ्यायची. हिरवी पालेभाजी ही अशाच पद्धतीने करतात, जेणेकरून त्याचे सर्व गुणधर्म त्या भाजीच्या आतमध्ये राहतील, व्हिटॅमिन्स आतमध्ये राहतात. मग आणि आपण जरा ही ढवळून घ्यायची. भाजी ढवळता ढवळता चांगलीच अशी आळली आहे आणि त्या भाजीला पाणी सुद्धा सुटलेलं आहे आणि हे पाणी जे आहे ते सुकेल आणि भाजी जरा चांगली आळेल आणि शिजेल. तोपर्यंत आपण ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे 5 मिनिटांसाठी. 5 मिनिटे झालेली आहेत, झाकण उघडून पाहूया. खूपच सुंदर ही पालेभाजी झालेली आहे. आपल्याला जर पाहिजे असेल तर या भाजीवरती ओलं खोबरं सुद्धा शिवरलं तरी खूप सुंदर फ्लेवर येतो आणि चव सुद्धा छान लागते. ही पालेभाजी अशीच बनवली आहे, खोबरं नाही शिवरत आहोत, पण पालेभाजी ही अशीच खायची. चला, ही पालेभाजी आपण बशीमध्ये काढून घेऊया. वाव, खूपच सुंदर ही पालेभाजी तयार झालेली आहे. अशा प्रकारे आम्ही ही मेथीची पालेभाजी बनवली. मी जवळून दाखवत आहे. ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला पण प्रेस करा. धन्यवाद.